नमस्कार ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं स्वागत मगुंड आप आणि आब्दे ऑल इंडिया न्यूज पर जशा घटना घडणार असेल त्याच्यातून आणि अशी सरकारी यंत्रणा साथ देणार असेल तर आम्ही आता गप्पा बसणार नाही आम्ही मात्र याच्या बाबतीत तीव्र आंदोलन छेडणार आहोत आणि सर्व महिगा रस्त्यावरती येणार आहोत आणि प्रातिनिधीक स्वरूपात काय होईल आम्ही एवान त्या ठिकाणी आणि जर वेळ वेळीच योग्य ती ऍक्शन घेतली गेली नाही तर आमचं तीव्र आंदोलन या ठिकाणी येणार आहे या संबंधित आम्ही गृहमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना त्यांना पत्र लिहिलेली आहे किंवा संदर्भ धरलेली आहे ती फार लच्छनास्पद आहे आणि आम्ही त्याचा तीव्र निषेध करायला पाहिजे घेतली गेलेली नाही घटना कधी घडलेली आहे आणि अटक कधी केलं एवढा वेळ अटक करायला काय लाग लागला त्याच्यावरती कलम लावलेली आहे ती बरोबर लावलेली आहेत का तीनशे चोपन्न तीनशे चोपन्न पाचशे नऊ ऐंशी जी कलम लावलेली आहे ह्या कलमाच्या खरोखर त्याला न्याय देणार आहे त्याला त्वरित त्याचं निलंबन झालं पाहिजे म्हणजे दुसरा कोणता अधिकारी असेल किंवा दुसरा व्यक्ती असेल त्याच्यात कृत्य करण्या मनापासून अभिनंदन करायचं आहे किती पुढे आले आणि तिने आज अनेकांच्या महिलेच मनापासून अभिनंदन करायचं आहे किती पुढे आली आणि तिने आज अनेकांच्या मय तिने जंग कुंकू वाचवलेला आहे आपण आक्रमकच आला महिलासाठी एक विनयभंगाचा एक तलाठी म्हणून आहे कुठल्या त्या जमिनीच्या सातबाऱ्यावरून त्यांनी का, चे, चे, काहीतरी के छेडछाणी केलेली आहे तर आपण त्यात आक्रमक झाल्यानंतर बातम्याही प्रसिद्ध झाल्या त्यानंतर पोलिसांनी अटक त्या व्यक्तीला केलेलं असं समजलं गेलं आहे मी स्वतः या महा वसाई पोलीस ठाण्यात जाऊन चौकशी केली आणि त्याला अरेस्ट केलेला आहे के तो व्यक्ती जो तलाठी आहे तो माणिकपूर पोलीस ठाण्यात आता कैद आहे म्हणजे त्याला अटक केलेली आहे त्या लोकांमध्ये तर आपण आला नव्हता तर पुढचं पाऊल असणार काय असं त्या पोलिसा संदर्भात आणि त्या व्यक्तीच्या संदर्भात नाही ही जी काही घटना तराठ्याच्या संदर्भात घडलेली आहे ती फार लक्षणास्पद आहे आणि आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो विशेष म्हणजे एखाद्या महिलेला अशा प्रकारचं वागणूक करून दाखवणं हे त्याला शोभणार नाही आणि त्यामुळे महिलांच्या त्या संदर्भात तीव्र प्रतिक्रिया आहे जरी अटक केलेली असली तरी त्या दृष्टीने त्याच्यावरती ऍक्शन घ्यायला पाहिजे होती ती ऍक्शन घेतली गेलेली नाही घटना कधी आहे आणि अटक कधी केलं एवढा वेळ अटक करायला काय लागला त्याच्यावरती कलम लावलेली आहेत का तीनचे चोपन तीनचे चोपन पाचशे नऊ अशी जी कलम लावलेली आहेत ह्या कलमाच्या खरोखर त्याला न्याय देणार आहे का कलम हे आम्हाला शोधायचं आहे आणि नुसतं त्याला अटक करून आणि त्याला दामी यावरती सोडून हे चालणार नाही त्या दृष्टीने त्याची निलंब त्याला त्वरित त्याचं निलंबन झालं पाहिजे म्हणजे दुसरा कोणता अधिकारी असेल किंवा दुसरा असेल त्याच्या कृत्य करण्या करण्याची हिंमत कधीच करणार नाही आणि आमचा त्याला तीव्र विरोध आहे की त्याला त्या ठिकाणी आता ठेऊच नाही त्याची घटना नाही आणि मला त्या विशेष करून त्या महिलेचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की ती पुढे आली आणि तिने आज अनेकांच्या महिलांचं तिने जंगल दुकू वाचवलेला आहे अनेक महिलांवरती होणार वाढवलेल्या दुसऱ्या महिला यावरती असे काही घडलं तर पुढे यायला नक्कीच आता त्याचा आत्मविश्वास वाढणार आहे या झाला आहे ते काय कारण आहे कारण कारण काय आहे म्हणजे काय की तिच्या कामासाठी गेली होती काम जे आहे की झाले की नाही आणि झालं असेल तर ते द्यायचं काम त्याच आहे अशा प्रकारचे वागणूक करण्याची त्याची नाही ही जे आहे ना मी सांगतो ही विकृती आहे ही विकृती आहे आणि विकृतीला खिचून काढलं पाहिजे ह्या अगोदर सुद्धा कदाचित अशा घटना घडल्या असतील पण कोणत्या आपल्या महिला कदाचित पुढे आल्या नसतील आम्हाला ते शोधायचं आणि आम्ही ते शोधून काढणार पण ह्या महिलांनी जी काही तिने पुढाकार घेतलेला आहे आणि तिने केले त्याबद्दल आम्हाला तिचं खास अभिनंदन त्या तलाट्याचं दोन हजार एकोणीस का वीस ला काहीतरी प्रकरण परत असच झालं होतं तर त्याला पकडलं गेलं अँटी करप्शन न तर त्याबद्दल परत पुन्हा ही अशा प्रकारे वागणूक होते तर त्या व्यक्तीची आपण किती न्याय मागण्यासाठी तपस राहणार आहे हे नाही आहे अगोदर पण घटना घडलेली आहे आणि त्याला परत त्याला म्हणजे त्याला आधार देऊन त्याला परत तिथे ठेवलं गेलं आता ते परत तेच करतोय आता जर परत परत अशा घटना घडणार असेल त्याच्या आणि अशी सरकारी यंत्रणा त्याला साथ देणार असेल तर आम्ही आता गप्पा बसणार नाही आम्ही मात्र याच्या बाबतीत तीव्र आंदोलन छेडणार आहोत आणि सर्व महिला रस्त्यावरती येणार आहोत आणि प्रातिनिधिक स्वरूपात होईना आम्ही त्या ठिकाणी आणि जर योग्य ती ऍक्शन घेतली गेली नाही तर आमचं तीव्र आंदोलन या ठिकाणी होणार आहे या संबंधित आम्ही गृहमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना त्यांना पत्र लिहिलेली आहे त्यांना आम्ही पाठवलेले आहेत त्यांना पण सांगितलेलं आहे आणि आंदोलन करून त्या दिवशी आम्ही त्यांच्या तहसीलदार यांच्या वापर हे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत ओके धन्यवाद मॅडम